नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या मला मागील 15 दिवसापासून ज्या कमेंट येत आहेत, तर त्या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ सेविकाताईंनी आणि मदतनीस ताईंनी दोघांनी बघावा. का बघावा? तर बघा, ज्या मदतनीस ताईंना वाटते की आपलं भविष्यामध्ये प्रमोशन होईल, तर कुटुंब सर्वेक्षणाच्या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. खूप साऱ्या मनामध्ये शंका आहेत, सेविकांच्या देखील आहेत. तर मदतनीस ताईंनी का बघावं तुम्हाला ते क्लिअर करते आधी, कारण की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे समजण्यासाठी आपल्याला खूप बघावं लागतं, खूप समजून घ्यावं लागतं, त्याच्यानंतरच त्याच्यावर काम करता येतं. आता सध्या सेविकाताई ह्या देखील व्हिडिओ बघूनच काम करत आहेत. तर तुम्हाला भविष्यामध्ये वाटते की ज्या पदोन्नतीला म्हणजे ज्यांचं पात्र आहेत प्रमोशनसाठी, तर इलेक्शन झाल्यानंतर त्यांचं प्रमोशन हे होणारच आहे. त्याच्यामुळे तुम्ही आतापासून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या सगळ्या व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये कोणी शिकवणार नाही, तुम्हाला व्हिडिओ बघूनच काम करायचं, एवढं लक्षात ठेवा. म्हणून मदतनीस ताईंनी देखील बघा, तुमच्याकडे स्वतःचे पर्सनल फोन असतील तर त्याच्यामध्ये पहा आणि नक्कीच त्याच्यावर तुम्हाला जमतं का ते करून बघा. हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आणि बऱ्याचशा मदतनीस ताईंचं असं म्हणणं आहे की आता आमच्या सेविकाताई म्हणजे आम्ही सुट्टीवर आहोत, त्याच्यामुळे मदतनीस ताई कामावर येतात. आता ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत ते काम करतात, बाकीच्यांचं म्हणणं आहे की शासनाने आम्हाला देखील फोन द्यावा. तर ताईंनो, आम्हाला देखील बरेच दिवस फोन नव्हता. आम्ही बऱ्याचदा स्वतःच्या फोन, बऱ्याचदा म्हणजे गेल्या 3 वर्षापासून फोन हे डेड झाले होते. पर्सनल फोनवरच सेविकाताई काम करत होते. त्याच्यामुळे बहुतेकांजवळ अँड्रॉइड मोबाईल आहे, त्याच्यामुळे आपण तो मोबाईल वापरतो. हा ज्यांच्याकडे आहे त्यांनाच सांगेल, ज्यांच्याकडे त्यांना मी कशाला सांगू, कारण की काही माझ्या सेविकाताईंकडे सुद्धा स्वतःचे पर्सनल फोन नाहीत, त्याच्यामुळे मी मदतनीस ताईंना देखील सांगू शकत नाही. पण ज्यांच्याकडे आहे आणि त्यांना वाटते की आता आपण प्रमोशनच्या रडारवर आता आपलं प्रमोशन होऊ शकतं, तर अशा ताईंनी Active अंगणवाडी ही चॅनल नक्की बघा. का बघा? त्याच्यावर फक्त पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन नाही, तर तुम्हाला मासिक अहवाल, वार्षिक अहवाल, रजिस्टर सगळ्या प्रकारचे, त्याच पद्धतीने आकारयुक्त अभ्यासक्रम, अंगणवाडीचे कृतीयुक्त गीतं, खेळ, गाणे, म्हणजे तुम्हाला Active अंगणवाडी चॅनल हे परिपूर्ण अंगणवाडी शिकवणारे चॅनल, त्याच्यामुळे तुम्ही अवश्य पहा. ज्या नवीन लागलेल्या ताई त्यांनी देखील हे पाहावं एवढंच सांगते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. तर मी तुम्हाला परत एकदा आपल्याला कसं पद्धतीने हे करायचं हे दाखवणार की नवीन कुटुंब जोडायचं आहे. अपडेटनंतर बदल झालेला आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो आहे. तर आपण अगदी नेहमीप्रमाणे इथं जातो, याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे पर्याय येतात. तर हे पर्याय का आहेत? तर बघा, आई जिवंत आहे का किंवा मृत आहे का, म्हणजे आई जर मृत झाली असेल, मृतवर जर तुम्ही क्लिक केलं तर वडिलांचं ऑप्शन ओपन होतं, त्याच्यामुळे ते ऑप्शन दिलेलं आहे. आता हे क्वचित घटना घडते, त्याच्यामुळे जिवंतवरच आपण क्लिक करणार.
याच्यावर क्लिक केल्यानंतर जो पहिला ऑप्शन आपलं येतं ते खूप महत्त्वाचं आहे की याच्यावर आपण क्लिक करून जे आपले गरोदर आणि स्तनदा माता असतात ते यांची कुटुंब आधी आपल्याला टाकून घ्यायची. हे देखील मी या आधी व्हिडिओमध्ये सांगितलं, परत एकदा तुम्हाला दाखवते की अशा कमेंट आलेल्या आहेत की आता बिगर आधाराची नोंदणी होत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला एक कुटुंब झाल्यानंतर दुसरं कुटुंब जोडता येत नाही. तर आजच्या व्हिडिओ त्या संदर्भातील आहे. आपण बघा, तुमच्यासमोरच मी करत आहे. तर आधी आपण पहिल्या ऑप्शनला जाऊन, कारण त्याच्यातली ज्या माता आधी आहेत तर त्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत तुम्हाला. तेवढ्या गरोदर आणि स्तनदा असतात तर यांचं कुटुंब तुम्हाला आधी पूर्ण करून घ्यायचं आहे. तर बघा, माझं देखील एक कुटुंब राहिलेलं आहे, 3 नंबरची माता. तर याच्यावर मी हिच्या या डॉट याच्यावर गोलवर क्लिक करणार. याच्यावर क्लिक केलं का तुम्हाला खाली ऑप्शन येतं पुढे जा. पुढे जावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, जर तुमचं कुटुंब डबल होत असेल तर तुम्हाला इथं वर ऑप्शन येणार की तुमचं कुटुंब ऑलरेडी ॲड झालेलं आहे. तर असं बघून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ही तुम्हाला अडचण येऊ शकते म्हणून मी त्याच्यावर क्लिक केलं. तर बघा, आता ही पूजा आनंद मोरे याच्यावर मी क्लिक केलं तर बघा, हे कुटुंब ॲड झालेलं नव्हतं म्हणून त्याचं आलं, परंतु जे कुटुंबाचं मी तुम्हाला आधी दाखवलं ते ऑलरेडी ॲड झालेलं होतं, मला ते शोधता आलं नाही. तर असं जर झालं तर तुम्हाला तिथं ऑप्शन येईल आणि त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि अशा पद्धतीने हे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगदी खाली जायचं. आपल्याला ऑलरेडी त्यांची पूर्ण माहिती असते, आपल्याला फक्त आता इथं काही ठराविक कॉलम आहेत, जसं तुमचा जातीचा प्रवर्ग असेल, धर्म असेल, त्याच्यानंतर नाही, हे सगळे आता निवडून घ्यायचे आहेत. बघा, इथं क्लिक केलं, आता हे इतरचं कुटुंब आहे, त्याच्यानंतर धर्म तुम्हाला माहितीच आहे, या पद्धतीने ओपन होतं, त्याच्यावर क्लिक करायचं. अल्पसंख्याक नाहीत, अंगणवाडी केंद्राचे रहिवासी आहेत आणि त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती विवाहित. नंतर मग इथे तुमचा कॉलम ओपन होईल, त्या कॉलमवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं म्हणजे ती माता आता गरोदर एक स्तनदा आहे का इतर येतं, ही माता स्तनदा आहे, त्याच्यामुळे मी मधल्या कॉलमला क्लिक करणार. आणि त्याच्यानंतर मग आता खाली खूप महत्त्वाचा बऱ्याच जणींना पडणारा प्रश्न आहे की इथं काय टाकायचं. बघा, whether will available following ICDS services supplementary food, होय नाही. तर बघा, इथं फक्त तुम्हाला गरोदर, स्तनदा आणि 6 महिने तर 6 वर्ष वयोगटातील जे लाभार्थी आपण ज्यांना आहार देतो, म्हणजे आता 3 ते 6चे जर तुमचे बाहेर शाळेत असतील, फक्त सर्वेला असतील तर त्यांना हे नाही म्हणायचं. त्याच्यानंतर गरोदर स्तनदांना आपण आहार देतो तर त्यांना होय म्हणायचं. गरोदर स्तनदांना जर तुम्ही आहार एखाद्या वेळेस नसतो म्हणून आपण देत नाही म्हणून त्यांना नाही नाही म्हणायचं की ते योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांना आहार देतो म्हणून त्यांना होय म्हणायचं. गरोदर स्तनदा डायरेक्ट त्यांना होय म्हणायचं. 6 महिने तर 3 वर्ष तर पूर्ण मुलांना होय म्हणायचं. आणि 3 ते 6 वर्ष वयोगटातील जे मुलं फक्त अंगणवाडी केंद्रावर फक्त सर्वे नुसार आहे, पटानुसार आहेत, परंतु ते बाहेर शाळेत ॲडमिशन आहे त्यांना देखील नाही म्हणायचं. एवढं लक्षात ठेवायचं. आता आपण होयवर क्लिक करणार.
होयवर क्लिक केल्यानंतर सबमिट करा आणि प्रक्रिया करा म्हणजे शेवटच्या ऑप्शनला आपण क्लिक करणार. पूर्ण माहिती झाली, यशस्वीरित्या सादर केले म्हणजे तुमचं जे कुटुंब प्रमुख आहे ते येऊन जातं आणि ते आल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये परत एक जे लाभार्थी असतात ते जोडायचे असतात. आता ती स्तनदा माता आहे, मग त्याचं बाळ देखील याच्यावर जाऊन आपण आता जोडून घेणार. त्याच्यानंतर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का तुम्हाला वरच जी माता असते तिचं वरच नाव हे सजेस्ट होतं. बघा, सोनी आनंद भोई वरच आपल्याला ते सजेस्ट होत असतं. तर आपण याच्यावर आपल्याला क्लिक करायचं म्हणजे ऑटोमॅटिक ती माहिती जोडली जाते. त्याच्यानंतर पुढे जावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या मातेची देखील सगळी माहिती येईल. फक्त आपल्याला तिथं मुलगा आहे का मुलगी, आता हे तीन ऑप्शन आलेत, मुलगा, मुलगी आणि पती. तर ती मातेची मुलगी आहे. त्याच्यानंतर ती इतर आहे कारण ती विवाहित नाही, त्याच्यावर क्लिक करायचं. आणि त्याच्यानंतर हिला देखील माझ्या मते होयच म्हणायचं, कारण की पुढे भविष्यात जाऊन आपल्याला परत THRला प्रॉब्लेम येऊ नको म्हणून होय म्हणून द्यायचं. इथं टेन्शन घ्यायचं नाही. जरी मी तुम्हाला 6 महिने तर 3 वर्ष सांगितलं तरी इथं होय म्हणा, जेणेकरून भविष्यात अडचण येणार नाही. आणि त्याच्यानंतर कारण ती आपली लाभार्थी आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक कुटुंब पूर्ण करायचं आहे. आता त्या कुटुंबामध्ये तिचा पती देखील राहतो. आता राहिला प्रश्न तुमचा आधारचा, आधारशिवाय नोंदणी होत नाही. तर अगदी बरोबर. आता हा लाभार्थी मात्र तिचा जो पती आहे त्याला मात्र आपल्याला नवीनवर जाऊन क्लिक करावं लागेल. आधी नाव टाकून आपलं होऊन जात होतं, परंतु आता होत नाही. कॅलेंडरचं देखील तुम्हाला सांगितलेलं आहे, जो महिना निघाला तर आपल्याला फक्त इथं क्लिक करायचं आहे. बघा, इथं वर वर्षावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचं मागचं देखील कॅलेंडर या पद्धतीने ओपन होतं. अशा पद्धतीने स्क्रोलिंग करत जायचं. 93, त्याच्यानंतर 9 मार्च ओके करायचं. त्याची जन्मतारीख आली, कुटुंब प्रमुखाशी नाते, तो पती आहे. त्याच्यानंतर विवाहित नाही म्हणायचं. आणि बघा, आता तुमचं इथं ब्लँक येत आहे, याचा अर्थ आपली काय माहिती राहिली तर इथे त्या जे वडील आहेत किंवा जे पती आहेत त्या मातेचे कुटुंब प्रमुखाचे, तर त्याचा आधार क्रमांक आपण टाकलेला नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही माहिती आपली सबमिट होत नाही. तर हे अपडेट नंतर झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं आधार क्रमांक हा टाकून घ्यावा लागेल. आता आपण आधार नंबर टाकून घेतलेला आहे, तर लगेच तुमची माहिती ही सबमिट होणार. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे कुटुंब आहे ते कुटुंब ॲड झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर तुम्ही केलेवर क्लिक केलं म्हणजे तुमचं कुटुंब हे जोडलं जाणार आहे. आता ते कुटुंब येण्यासाठी आपल्याला हे रिफ्रेशचं बटन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे 2 ते 3 वेळेस क्लिक करायचं आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला तुमची माहिती ही वाढलेली दिसणार नाही. हे मी याआधी देखील सांगितलं. आणि हे बघा, तुम्हाला जर पाहिलं तर आकडे हे हळूहळू वाढतात, रिफ्रेश करत राहायचं. जर तुम्ही पाहिलं तर इथं 117 झालेले आहेत आणि इथं 37 कुटुंब झालेले आहेत, म्हणजे एक कुटुंब हे 118 झाले. तर तुम्ही बघू शकता 118 झाले आणि 37 झाले. तर असं ह्या पद्धतीने तुम्ही कुटुंब हे वाढवत जायचं आहे. बघा, जर तुम्ही पाहिलं तर आपण जे कुटुंब प्रमुख ज्या मातेच्या नावाने आपण टाकलं तर ते आता आपण शोधून घेऊ. वर तर वाढ झालेली आहे, खाली देखील आपल्याला बघून घ्यावं लागेल. हे बघा, तुम्ही बघू शकता की पूजा आनंद मोरे आपण चालूच ते कुटुंब नोंदलं आणि 3 सदस्य. अशा पद्धतीने आपल्याला कुटुंब सर्वेक्षण करणं हे कठीण नाही. पण आता नवीन अपडेटनुसार आधार कार्ड जे ज्यांचं आपण टाकणार त्यांचं आधार कार्ड हे लागणारे, मुलांचं तर असतंच, पण परंतु आपल्याला आता जी आई म्हणजे जे लाभार्थी आहेत तिथे तुम्ही जोडलेले तर त्या लाभार्थ्यांचं ॲटोमॅटिक होणार. फक्त जे नवीन वाढवणार त्यांचं तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. हा बदल झालेला आहे बघा. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला लगेच दुसरं कुटुंब हे जोडणं पण सोपं आहे, त्याच्यामुळे आरामात तुम्ही कुटुंब जोडू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुटुंब सर्वेक्षण करून घ्यायचं आहे. कुटुंब सर्वेक्षण करत असताना जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही. आधी आपल्याला ह्या ऑप्शनला जाऊन तुम्हाला इथली कुटुंब जोडून झाली का त्याच्यानंतर मग आपले जे लाभार्थी राहिलेले आहेत त्यांचे कुटुंब जोडा. फक्त लाभार्थ्यांचेच कुटुंब सध्या जोडा आणि त्याच्यानंतर मग इतर कुटुंबाचा विचार आपण नंतर करू. आजच्या वेळेच्या माध्यमातून 2 ते 3 समस्या होत्या तर त्या मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. एका ताईचं म्हणणं होतं की नवीन कुटुंब हे जोडलं जात नाही, हे जोडलं गेल्यानंतर दुसरं कुटुंब होत नाही, तर असं काहीच नाही आहे. नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे देखील ते काम करणं कठीण होतं किंवा इतर अडचणीमुळे किंवा टेक्निकल प्रॉब्लेम असतो पोषण ट्रॅकरला, त्याच्यामुळे देखील काम करणं कठीण होतं किंवा ठराविक मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे देखील पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुटुंब सर्वेक्षण करायला हे होतं. त्याच पद्धतीने तुम्हाला सर्वेक्षणचा डाटा जर असा ह्या पद्धतीने दिसत नसेल तर लक्षात ठेवा, ओपनच होत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन लॉगआउट करायचं आहे आणि परत लॉगिन करायचं आहे. तुम्हाला तुमचा जो डाटा आहे तो सगळा दिसणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही असं वाटत असेल की आपला सगळा डाटा गेला, एकही कुटुंब नाही, तर असं होत नाही आणि डबल काम करू नका. त्याच्यामुळे डिलीट करायला पण प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळे लॉगआउट करून लॉगिन करायचं म्हणजे तुमचा सगळा डाटा जशाचा तसा येतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि अजून काही तुमच्या समस्या असतील नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.